नमस्कार मैत्रिणींनो, मी दीपाली तुमचं दीप्स किचन कॉर्नरमध्ये स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत दुपारच्या उरलेल्या पा पोळ्यांपासून तयार केलेला देसी पिझ्झा. त्यासाठी मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे. त्यामध्ये मी दोन चमचे कणिक घालत आहे. त्यातच थोडीशी हळद घालत आहे, चवीपुरतं मीठ आणि थोडासा ओवा. आता यातच आपण थोडासा बेकिंग सोडा घालत आहे आणि हे सगळं साहित्य आता आपल्याला पाण्याने भिजवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे बेसन आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. पहा, बेसन मी जास्त पातळही केलेलं नाही आहे आणि जास्त घट्टही नाही आहे. आता हे बेसन आपण दहा मिनिटासाठी छानपैकी मुरू देऊया. आणि आता मी पिझ्झ्यासाठी घेत आहे चार ते पाच बटाटे मी उकडून घेतलेले आहेत. आता हे बटाटे आपण किसून घेऊया. अशा पद्धतीने हे उकडलेले बटाटे आपल्याला किसून घ्यायचे. आता यामध्ये आपण थोडीशी जिरेपूड, थोडीशी धनेपूड, चवीपुरतं मीठ आणि थोडीशी मिरेपूड घालत आहोत. आणि सोबतच दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत त्या घालत आहे. आता हे सगळं मिश्रण आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. पहा, आता मी दुपारची पोळी घेतलेली आहे. आता ह्या पोळीवर वरच्या बाजूला मी आपण बनवलेलं आलूचं बॅटर लावून घेत आहे. पूर्ण पोळीला ते पोळीवर ते असं पसरून घ्यायचं आहे. गॅसवर एक तावा ठेवला आहे गरम करायला. आता त्याच्यावरती थोडंसं तेल टाकून घेऊया आपण. हे तेल छानपैकी ताव्यावर पसरून घ्यायचं आहे. आणि आपण ज्या पोळीवर आपला बटाटा लावला होता ती पोळी ह्या पद्धतीनं याच्यावरती टाकायची आहे. ती छानपैकी खरपूस भाजू द्यायची आहे. पहा, आता यावरती आपण तयार केलेलं बेसनाचं बॅटर आपण घालूया. पोळीच्या खाली पडू नाही द्यायचे ते. आणि अशा पद्धतीनेच आपल्या बटाट्यावर ते पसरून घ्यायचं आहे.
आता यावरती आपण झाकण ठेवूया. एक दोन मिनटं आपलं बेसन चांगलं होईपर्यंत आपल्याला वाफ येऊ द्यायची आहे. आपलं छानपैकी झालेलं आहे. आता हे झाकण काढून घेऊया. थोडंसं माझं बेसन खाली पोळीच्या गेलंच होतं. आता ही पोळी आपण पलटून घेऊया. पहा, पोळी किती छान खरपूस अशी भाजल्या गेलेली आहे खालच्या साईडनं. आता दोन मिनटं हे खालून होऊ द्यायचं बेसन आपल्याला. खालून बेसन आता व्यवस्थित झालं असेल. आता आपण याला परत पलटी मारून घेऊया. अशा पद्धतीने हे दिसेल. तयार आहे आपला पिझ्झाचा बेस. आता पिझ्झावरची पिझ्झावरचं लागणारं सगळं आपण यावर टाकूया. हे आता एका ताटात आपण काढून घेऊया. फक्त पिझ्झा सॉस टाकलेला आहे आणि तो मी स्प्रेड करून घेत आहे. यावरच टाकूया आता आपण बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेलं टमाटर. आता यावर आपण चीज खिसून घालूया. आता ही पोळी आपण परत तव्यावर ठेवूया आणि याच्यावर दोन मिनटं झाकण ठेवूया. आपण आता याच्यावरचं झाकण काढून घेऊया. चीज छानपैकी मेल्ट झालेलं आहे. आता आपला हा दुपारच्या पोळीपासून तयार केलेला पिझ्झा रेडी आहे. हा पिझ्झा आपण दोन्ही पद्धतीने बनवू शकतो. ज्याला शेव टाकून आवडत असेल त्याने शेव टाकून आणि ज्याला चीज टाकून आवडत असेल त्याने चीज टाकून. हा पिझ्झा मी स्पेशली लहान मुलांसाठी बनवलेला आहे. हा पिझ्झा तुम्ही मुलांच्या टिफिनमध्येही देऊ शकतात आणि मुलांना खूप आवडतो. आता यावर आपण थोडीशी इमली चटणी टाकून घेऊया आणि थोडासा पिझ्झा पास्ता सॉस टाकूया. हे दोन्ही सॉस व्यवस्थित याच्यावरती पसरून घ्यायचे आहेत. आता यावरती आपण टमाटर टाकूया, थोडासा बारीक चिरलेला कांदा टाकूया, थोडेसे बारीक शेव टाकूया. आणि वरून सांबार टाकूया.
तयार आहे आपला होममेड घरगुती अतिशय पौष्टिक असा पा पिझ्झा दुपारच्या उरलेल्या पोळ्यापासून. तुम्हाला माझी ही घरगुती पिझ्झा बनवण्याची पद्धती आवडल्यास नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. आता हा पिझ्झा आपण कट करून घेऊया. पहा, अशा पद्धतीने हा आपला पिझ्झा दिसेल आणि आपल्या पो पोळीचं खालचं कोटिंग असं टेक्स्चर असं कडक असं आलेलं आहे.